देवाचं दर्शन घेण्याच्या आधी पहिलं शिवरायांचं दर्शन घेतलं पाहिजे. देवाचं दर्शन घेण्याच्या आधी पहिलं ज्ञानोबा तुकोबाचं दर्शन घेतलं पाहिजे, मग विठ्ठलाचं दर्शन घ्या. कारण या महाराष्ट्रात विठोबाचं वर्चस्व राखणारे ज्ञानोबा तुकोबा आहे. महाराष्ट्रामध्ये विठोबाचं वर्चस्व टिकून ठेवणारे छत्रपती शिवबा आहे. आणि म्हणून सांगतो, देव मोठा की संत मोठे? संत मोठे. हा, देव कसला मोठा? अरे संत आहे म्हणून देवाला किंमत आहे. का म्हणलंय? भक्त आहे म्हणून मंदिर आहे. इथं कुटी आहेत आत्मारामगिरी बाबांची. आत्मारामगिरी महाराज हे मृत्यू लोकातले त्रिकालदर्शी संत आहेत. मी छाती ठोकपणे सांगेन, विठ्ठलाचा वारकरी म्हणून विठ्ठलाला साक्ष देऊन सांगेन, परत आत्मारामगिरी महाराजांसारखा साधू चंद्र सूर्य आहे तोपर्यंत न भूतो न भविष्यते. ध्यानात घ्या. कारण आत्मारामगिरी महाराजांच्या फार जवळचा माणूस आहे मी. हा, इथं आमचे भुजबळ महाराज सुद्धा आलेले. आत्मारामगिरी महाराजांच्या दरबारात आत्मारामगिरी महाराजांनी आतापर्यंत किमान मला एकदा आमच्या त्र्यंबक पाटील सोनवणे यांनी नेलं, एकदा एकदा मी त्या आश्रमाशी निगडीत झालो तर आतापर्यंत मला वाटतं 10 एक वर्ष, 4-5, 5-7 वर्ष आरामशीर झाले असतील. एवढ्या 5-7 वर्षात किमान 50 कार्यक्रम माझे त्या आश्रमात झाले. मला आनंद वाटतो, कारण एक सांगतो, तात मिले भात मिले सुत भात मिले सब कुछ मिले, पर साधू ना मिले भाई रे. सर्व मिळेल पण साधूची संगती मिळणार नाही. सज्जन मित्र तुम्हाला कधी मिळणार नाही. धन मिळेल, मान मिळेल, बाम बाण सर्व मिळेल, हा, सुंदर बायको मिळेल, परिवार मिळेल, हा, सब कुछ मिलेगा पर साधू ना मिले भाई रे. सर्व मिळतं बरं का. या मृत्यूलोकात काय मिळत नाही, पण महाराज सत्याच्या प्रवाहापर्यंत पोच करणारे संत आपल्याला मिळत नाही. आणि सत्याच्या प्रवाहापर्यंत पोच करणारा कलियुगातला चालता बोलता देव म्हणजे माझे आत्मारामगिरी महाराज आहे. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. पंढरीच्या रस्त्यावर एक मांदळी हे गाव, पंढरीच्या रस्त्यावर एक मांदळी हे गाव, तेथील.